पैलवानाचं गाव. गणेश पवारचे 200 रुपये. कुस्ती बघा. 200 रुपयाचं गणेश पवार पैलवानतर्फे बक्षीस. सोमनाथ जगताप यांच्यातर्फे 200 रुपयाचं बक्षीस. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कुस्ती क्षेत्रात खंडाळे आणि कुस्ती एक समीकरण आहे. अरुण भाऊ कवडे यांच्यातर्फे सरपंच साहेबांनी 500 रुपयाचं बक्षीस त्या कुस्तीसाठी लावलेलं आहे. श्रीकांत, ही कुस्ती राज्यातली देशातली दर्जेदार कुस्ती. ह्या दोघांची कुस्ती लागली का? ओमची आणि ही फार चांगली कुस्ती आहे. हा, त्या कुस्तीला दिले ना. हा, राहू दे तुमच्याकडे, कुस्ती झाल्यावर नंतर द्या. देणारी माणसं तुम्ही 15 वर्ष आमच्या संपर्कात आहे. काही ठिकाणी बक्षीस जाहीर होत नाही, काही ठिकाणी सन्माननीय आर्या मुळे,
उत्तम उत्तम कदम कुंदन पशु खाद्याचे मालक उपस्थित आहेत, स्वागत आहे.
राजाभाऊ मुळे सरपंच यांच्यातर्फे या कुस्तीसाठी, संकेतच्या आणि माऊलीच्या कुस्तीसाठी 200 रुपयाचं बक्षीस लागलेला आहे. कुस्ती बघा, माऊली आणि संकेत, अख्ख्या प्रेक्षकाचं लक्ष तुमच्याकडे आहे, पण ते तसाच दर्जेदार पैलवान दिलेला आहे. ही कुस्ती हा चला बरोबर आहे. पॉईंटवर घेताय का? बालाजी आणि तिरमल्ली ही कुस्ती लोंढे पैलवान कुस्ती पॉईंट वरती घेतलेली आहे. तिकडे संकेत वाघाच्या काळजाचा पोरगा आक्रमक झालेला आहे. काहीतरी करण्याचा मनसुबा. मातृभूमीमध्ये कुस्तीचं मैदान आहे सोनामाईच्या यात्रेनिमित्तानं. ए बोलू नका.
समाधान मामा आसरे यांच्याकडून चालू असलेल्या संकेतच्या कुस्तीला 200 रुपयाचा बक्षीस आलेला आहे. सचिन वाघ त्या ओम कसबेच्या कुस्तीसाठी पंच म्हणून शेखर
शेखर सावंत भोशाचा इंडियन आर्मीचा पैलवान आहे. कब्जा घेणं सोपं नाही. की आग आहे धरलं का बोलतीये. पाठीवर हात टाकून माऊली निघून जाण्याचा प्रयत्न करतोय, पण संकेत मात्र धावसानं त्या डावाला परतवून कब्जा घेतला. गावचं पोरगा, टाळ्या वाजवा की टाळ्या, प्रोत्साहन. बाबा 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 बाबा. परत संकेतकडे कब्जा. गावात एवढ्या धैर्यानं खेळणं सोपं नाही. रवींद्र जडेजा पाचव्या दिवशी धैर्यानं उभारला, संघाची साथ मिळाली नाही, कसोटी हरलं इंग्लंडमध्ये. तुमची साथ पाहिजे सर्वांची. एखादा बॉल जीवनामध्ये असा आहे तो मोहम्मद सिराजच्या समोर बॉल स्पिनर असा होत गेला की दांडी उडवली. तसं कुस्ती क्षेत्रात शेवटच्या प्रत्येक घटकाचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी पाहिजे. संकेत मुळे पैलवानने कब्जा घेतलेला आहे. शबास शबास.
बालाजी 100 रुपयाचं बक्षीस.
हो, हो, हो. हा, नाही नाही, चालू आहे कुस्ती हो.
चालू आहे.
तुम्हाला 200 रुपये तिकीट लावून कुस्ती अशी बघायला मिळणार नाही. फार चांगली कुस्ती, तेवढी कुस्ती बघा. मी धनाजी मधने, इकडे धोत्रे सर बोलतोय दोघ जण, त्यामुळे ही कुस्ती आवर्जून बघा.
गुरुनाथ पोपट मुळे स्वर्गीय आणि त्यांचे बंधू अनुराग पोपट मुळे यांच्यात मोठी प्रीती असतं. ती कुस्ती 3000 रुपये लागते. त्यांच्या फॅमिलीतलं कोण असेल तर घ्या. लहू श्रीखंडे आणि सोमनाथ मुळे आपण आतमध्ये या. राजमुलानी गोरा गोमटा एकना पोरगा पटकुलचा जे हनुमान तालमीचा, रणजित मधले बनकरवाडीचा, पोपट मधले चिरंजीव आणि पट्टा. आतमध्ये या लहूजी श्रीखंडे साहेब. मुळे साहेब, आपण गावातली कुस्ती असल्यावर फक्त एक लावली कुस्ती. हा, त्या कुस्तीला तेवढं गतिमान चालवायला पाहिजे. पण एक पैलवान तुम्ही गतिमान पैलवान आहात. बॅकरो धावाचा बेताज बादशाह आहे. सारखं बोला त्यांच्याशी.
बालाजी जाधव बक्षीस घेऊन
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.